डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलंय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात गेल्या 16 वर्षापासून गैरकारभार होत असल्याचा आरोप भीमशक्ती संघटनेच्या वतीनं करण्यात आला आहे. विद्यापीठात अनेक वर्षापासून रोजंदारी तत्वावर अनेक मजूर काम करत आहेत. मात्र त्यांच्या मागण्यांकडे विद्यापीठ दुर्लक्ष करत असल्याचा आरोप या संघटनेच्या कामगारांनी केला आहे. महागाईच्या जमान्यातही या कामगारांना प्रति दिवस केवळ 178 रुपये एवढेच रोजंदारी मिळत आहेत. एवढ्या अल्प रोजंदारीतही विद्यापीठ आपल्याला कायमस्वरूपी नोकरीवर घेईल या आशेपोटी हे कामगार गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी काम करतात. मात्र विद्यापीठ प्रशासनातील बड्या अधिकाऱ्यांकडून या कामगारांना डावलून त्यांच्या जागी आपल्या नातेवाईकाच्या वर्णी लावण्याचा अनेक घटना उघडकीस आल्याचाही आरोप या संघटनेच्या वतीने करण्यात आला आहे. संघटनेच्या वतीने विद्यापीठ प्रशासनाला निवेदन देण्यात आलं असून त्यामध्ये विद्यापीठातील रोजंदारी कामगारांना सेवा ज्येष्ठतेनुसार विनाअट कायमस्वरूपी सेवेत दाखल करून घ्यावे यासह विविध मागण्या करण्यात आल्या आहे.
आम्ही गेले 15 वर्षापासून इथे रोजंदारी काम करतो, तरी देखील आमचा विचार करत नाही.
हां.
जागा भरायची म्हणले की त्यावेळेसही आमचा विचार करत नाही.
हं.
त्याच्यामुळे तुटपुंज्या 5,000 4.5मध्ये आमचं काहीच होत नाही.
हं.
त्याच्यामुळं आम्हाला निदान 18 ते 20पर्यंत किंवा त्याच्यामध्ये परमनंट करावं, त्यासाठी आम्ही आणि आज आमचं झाल्याशिवाय आम्ही काही उठणार नाही.
हं.
विद्यापीठातील रोजंदारीवरील सर्व 500च्या वर असणारे कर्मचारी गेल्या 15 वर्षापासून सतत विद्यापीठात कुठलाही खंड न पडता या विद्यापीठाची सातत्याने इमानी इतबारे सेवा करत आलेला आहे. अशा कामगारांना तुटपुंज वेतनावर विद्यापीठ हे सामावून घेत आहे आणि तोही वेतन 2-2 ते 3-3 महिने विद्यापीठाच्या कर्मचाऱ्यांना किंवा या रोजंदारी कामगारांना मिळत नाही. त्यासाठी वारंवार निदर्शने, आंदोलने फक्त पगारासाठी करावं लागते. ही फार शोकांतिका या विद्यापीठाची आहे. इथं विद्यापीठातील मान्यवर असणारे कुलगुरू साहेब यांना आम्ही असं सांगू शकतो की तुम्ही सर्वांवर एक पालक या नात्याने सर्वांवर एक मेहरबानी करून या कामगारांना कुठं ना कुठं तरी सामावून घ्यावं, यासाठीच हे आंदोलन आम्ही पुकारलेलं आहे. आणि जोपर्यंत आम्हाला आमच्याकडनं कोणत्याच प्रकारचा निर्णय विद्यापीठ जोपर्यंत लावत नाही तोपर्यंत हा कामबंद आंदोलन हे चालूच राहील.